Sharad Pawar यांनी पत्रकार परिषदेत नरेंद्र मोदी यांच्यावर हल्लाबोल केलाय. ते म्हणालेत की मोदींचा आत्मविश्वास ढासळलाय, त्यामुळे नरेंद्र मोदी भरकटले आहेत. त्याचबरोबर आत्मविश्वास गेल्याने मोदी धर्म आणि जातीवर बोलतात. मोदी सीएम असताना गुजरातचे प्रश्न माझ्याकडे येऊन घेऊन यायचे. माझ्या महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या raj thackeray यांचं काय स्थान आहे हे माहीत नाही, असंही पवार म्हणाले. नाशिक त्यांचा गड म्हणून सांगितला जातो, मात्र ते नाशिकमध्ये कुठे दिसत नाही. मोदींनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मानसिकता समजून घ्यायला हवी. नरेंद्र मोदी यांनी आधी आपला पक्ष सांभाळावा. मोदींच्या रोड शोमुळे लोकांना त्रास झालाय. मोदींच्या रोड शोमुळे मुंबईकरांचे हाल झालेत. मोदींना शेतकऱ्यांवर बोलणं गरजेचं वाटत नाही, त्यामुळे ते आता राजकारणासाठी माझ्यावर टीका करतात, असं शरदचंद्र पवार यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. Tejwarta news network, Mumbai.
बारामतीमध्ये बघितलं, साताऱ्यामध्ये बघितलं, माढ्यामध्ये बघितलं, कधीही पैशाचं वाटप असं लोकसभेला आम्ही ऐकलं नाही आणि नगरपालिकेला ऐकलं
आरोप आता एकूणच भाजपकडनं केला जातो.
नाही. काही केलं असेल या जिल्ह्यातच नाही, धुळे, नाशिक, पुणे, सातारा या सगळ्या ट्रॅकमध्ये कांद्याचा इश्यू आहे का नाही? आणि या भागातल्या शेतकरी कांद्याला अस्वस्थ आहे. आणि प्रधानमंत्री येऊन काही बोलत असतील, त्या विषयाला टच करत नसतील तर साहजिकच तुमच्या विषयाला नाशिकमध्ये हे काय पहिल्यांदा घडलं नाही. मला असंच आहे की नाशिकमध्ये राजकीय नेत्यांच्या सभेत लोकांनी कांदे फेकले याच नाशिकमध्ये. त्यामुळे लोक तिथे जागरूक आहेत आणि त्यांचा इश्यू दिली.
कांदा भाजपचा वादा करेल असं आपल्याला वाटतं का दिल्लीमध्ये?
काय करतील ते बघायचं, पण जनमत त्यांच्याबरोबर नाही आणि ते बिनडोकच नाही की महाराष्ट्रात जातो सगळीकडे तीच अवस्था.
अ, साहेब, अ, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी काल अंदाज वर्तवला की शरद पवार गटाची एकही जागा राज्यात येणार नाही.
ajit pawar.
ajit pawar गटाची भाजपची आले जरी समजा तरी अगदी थोडेफार जागा येतील आणि शिंदे गटाची देखील दोन चार जागा ज्या आहेत त्या या ठिकाणी येतील. आपला एकूण अनुभव काय सांगतो?
अतिशय विषया चव्हाणांचे असेसमेंट आहे ते त्यांनी सांगितलं, मला ट्रेंड आम्हाला अनुकूल दिसतो. मी असं नाही म्हणणार की शंभर टक्के असं असंच होईल, पण जन्म ठिकठिकाणी लोक बदलाला अनुकूल आहेत आणि भाजप आणि तत्सम शक्ती यांना बाजूला ठेवावं, विशेषतः शेतकरी.
पवार साहेब, काल मोदींची मुंबईमध्ये रोड शो झाला, मुंबईचा प्रचार.
त्यांची खरंच सांगितली.
तर अ, काल पंतप्रधान नरेंद्र मोदी एका मुलाखतीमध्ये असे म्हणले की शरद पवार यांचा पक्ष फुटला तेव्हा ते झोपत होते. शरद पवार यांचा जेव्हा पक्ष फुटत होता तेव्हा ते झोपत होते का, असं नरेंद्र मोदींनी.
त्यांना आमच्या चिंता का
साहेब, या संपूर्ण निवडणुकीनंतर विरोधी पक्ष शिल्लक राहणारच नाही म्हणून नाशिक छोटे पक्ष काँग्रेसमध्ये करून किमान एक विरोधी पक्ष तयार करण्याचा प्रयत्न आहे, अशा पद्धतीचा आरोप काल मोदींनी केला. साहेब, काल मोदी साहेबांनी या लोकसभेनंतर विरोधी पक्ष राहणार नाही, त्यामुळे छोटे छोटे पक्ष काँग्रेसमध्ये करून किमान विरोधी पक्ष तयार करण्याचा प्लॅन आहे, अशा पद्धतीचा आरोप केला.
तुझं नेट कमी आहे काय? वायफाय आहे ना त्यांच्याकडे? कुठे काय काम?
मी केली की congress विचारधारा, पक्ष नाही, विचारधारा, आयडिओलॉजी आयडिओलॉजी जे आहे ते वेगवेगळ्या रस्त्यात विखुरलेले आहे. आयडिओलॉजी जर सेम असेल तर एकत्र येण्याचा विचार करणं उपयुक्त आहे. हा माझा त्याच्याशी त्यांना मोदींना त्याचा काय त्रास झाला वगैरे काही नाही.
कशी इकडे सारखं
नरेंद्र मोदी म्हणाले की शरद पवारांना पक्ष सांभाळता आला नाही तर ते देश काय सांभाळणार?
संपत आली. विचार शेवटचा
ठीक आहे.
विचार.
असं की ते देशाचं काम व्यवस्थित करतात की नाही. मला विधानसभेत, लोकसभेत, राज्यसभेत यावं याला असं
आपले वायफाय बंद आहे का रे? चालू आहे. हा, लावलंच नाही. हे नव्हतं घेतलं वायफाय लगेच लावून घ्यायचं.
आज विचार
काहीच विषय नसतो.
सतत छप्पन वर्ष हिंदू न्यायालयात.
बाईक चालू आहे, बाईक चालू आहे. काय उपयोग आहे का ती बाईक चालू? ऑफिसवाले घोडा लावून राहिले.
ओके, डन.